Hello friends, Suhani's Kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. बाहेरगावी जाणाऱ्या एक्सप्रेस, ज्यांना आपण मेल म्हणतो, त्या ट्रेन्समध्ये अतिशय चटपटीत आणि फ्लेवरफुल असं tomato soup मिळतं. आज आपल्या किचनमध्ये आपण तेच सूप केलेलं आहे. हॉटेल्समध्ये जे tomato soup मिळतं त्याच्यापेक्षा या सूपची कृती खूपच वेगळी आहे. दिल्ली आणि UP साईडला हे सूप केलं जातं आणि त्याला धनिया टमाटर का शोरबा असं सुद्धा म्हणतात. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. आज आपण हे सूप 4 ते 5 जणांसाठी करणार आहोत. त्यासाठी मी इथे लाल बुंद पिकलेले अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो स्वच्छ धुवून ओबडधोबड कापून घेतले. सोबतच एका लहान कोथिंबिरीच्या जुडीची मुळं आणि देठं साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. हा सगळा जुडगा बारीक चिरून घ्यायचा आहे. या मुळं आणि देठांमुळे सूपला एक अप्रतिम असा फ्लेवर आणि फ्रेशनेस मिळतो. आता एका जाड बुडाच्या पसरट कढईत 1 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. गरम तेलात घालायची आहेत 2 तमालपत्राची पानं, 2 लवंगा, 5 ते 6 काळे मिरे आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा. खडे मसाले अर्धा मिनिट तेलात परतून घेऊया. यानंतर घालायच्या आहेत 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा आणि हे सुद्धा 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. 1 टीस्पून बेसन मंद आचेवर 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. बेसन घातल्यामुळे सूपला घट्टपणा येतो आणि सूप चोथा पाणी न दिसता एकसंध दिसतं. यानंतर घालायची आहेत कोथिंबिरीची देठं आणि मुळं आणि 1 टीस्पून जिरं. अर्धा मिनिट मसाल्यांसोबत परतून घेऊ म्हणजे त्यातले फ्लेवर्स छान रिलीज होतील. देठं आणि मुळं अजिबात स्किप करायची नाहीयेत, ही आपल्या सूपची जान आहेत. टोमॅटोच्या फोडी घालून त्यासुद्धा किंचित परतून घेऊया. एकदा जर का तुम्ही या पद्धतीने सूप बनवलं तर तुम्हाला हॉटेलचं किंवा इतर कुठलंही सूप अजिबात आवडणार नाही याची मी तुम्हाला 100% खात्री देते. सगळ्यात शेवटी घालायचं आहे 1 ते 1.5 टीस्पून मीठ, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 टीस्पून धणे पावडर. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण झाकून 5 मिनिटं मंद आचेवर वाफ काढायची आहे. 5 मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता वाफेमुळे टोमॅटोला पाणी सुटलेलं आहे आणि टोमॅटो मऊसर झालेले आहेत आणि वाफेसोबत मसाल्याचा आणि एकंदर सगळ्या जिन्नसांचा अफाट सुगंध सुटलाय. आता यात 1 लिटरभर पाणी घालून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोठ्या आचेवर पहिली दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे. ही पहा, पहिली उकळी फुटली. आता मोठ्या आचेवर असंच आणखीन 5 मिनिटं उकळून घ्यायचं आहे. 5 मिनिटं उकळून झाल्यानंतर गॅसची आच मंद करायची आहे आणि झाकण झाकून 20 ते 25 मिनिटं मंद आचेवर हे छान आटवून घ्यायचं आहे. 20 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता यातलं बरंचसं पाणी आटलेलं आहे. आता गॅस बंद करून रूम टेम्परेचरला हे सगळं जिन्नस थंड करून घ्यायचं आहे. थंड झालेल्या मिश्रणातून तमालपत्र काढून घ्यायची आहेत आणि सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि पाणी न घालता याचं गंधासारखं गुळगुळीत वाटण करून घ्यायचं आहे. आता एका पसरट भांड्यावर ही अशी गाळणी ठेवून त्यातून टोमॅटोचं मिश्रण गाळून घ्यायचं आहे. गाळण्यातून गाळल्यामुळे सूपला मस्त एकसंध टेक्स्चर येतं.
सूप गाळताना गाळणीच्या खाली हा जो रेसिड्यू दिसतोय तो प्रत्येक वेळी चमच्याने, बोटाने किंवा हा असा खरवडून बाउलमध्ये काढून घेतला की पटपट सूप गाळलं जातं. गाळलेलं सूप सॉसपॅनमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि तुम्हाला कितपत पातळ किंवा घट्ट हवं असेल त्यानुसार त्यात पाणी ॲडजस्ट करायचं आहे. मी यात अर्धा लिटर पाणी घातलेलं आहे. पुन्हा एकदा हे सूप मध्यम आचेवर उकळायला ठेवलेलं आहे आणि आता यात उरलेले सगळे इन्ग्रेडियंट्स घालून घ्यायचे आहेत. 1 टेबलस्पून गूळ घातलेला आहे. तुम्ही याऐवजी साखर घातलीत तरीही चालेल. गूळ किंवा साखरेमुळे सूप गोडसर अजिबात होत नाही, उलट टोमॅटोचा आंबटपणा छान बॅलन्स होतो. 1 टीस्पून लिंबाचा रस घालायचा आहे. टेस्ट करून तिखट आणि मीठ कमी जास्त असल्यास ॲडजस्ट करायचं आहे आणि आता सूपला एक उकळी काढायची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सूप आपण कुकरमध्ये पण करू शकतो का? तर येस, नक्कीच करू शकतो. पण सगळे जिन्नस एकमेकांसोबत कढवून तयार केलेल्या सूपला जी काही अप्रतिम चव असते ती कुकरमध्ये केलेल्या सूपला अजिबात येत नाही. गरमागरम सूप सर्व्ह करायला तयार आहे. तुम्ही अगदी जवळून याची कन्सिस्टन्सी बघू शकता. तुमच्या घरात हे सूप तयार होत असेल ना, तेव्हा तुमच्या वरच्या 2 मजल्यांवर आणि खालच्या 2 मजल्यांवरच्या लोकांमध्ये चर्चा होईल की यांच्या घरात इतक्या अप्रतिम सुगंधाचं नक्की काय शिजतंय. वरून ताज्या हिरव्या कोथिंबिरीने गार्निश करा. आवडत असल्यास थोडंसं बटर घाला, पण ते सुद्धा ऐच्छिक आहे. आणि गरमागरम सूप एन्जॉय करा. सूप करण्यासाठी प्रेशर कुकरमध्ये मी एक बाउल भरून तरतरीत मोड आलेले मूग घेतलेले आहेत. कुकरमध्ये मूग शिजवायला मी घालणार आहे 3 बाउल पाणी. ज्या बाउलने आपण मूग मोजून घेतलेले आहेत त्याच बाउलने पाणी सुद्धा घ्यायचं आहे. यातच घालायची आहे एक हिरवी मिरची, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 1 ते 2 लसणाच्या पाकळ्या. धष्टपुष्ट आणि बलवर्धक होण्यासाठी हे सूप तुम्ही 9-10 महिन्यांच्या तान्ह्या बाळांना सुद्धा देऊ शकता. पण जर बाळांसाठी करायचं असेल तर त्यात हिरवी मिरची घालणं टाळा. कुकरला झाकण लावून मध्यम आचेवर 3 शिट्या करून घ्यायच्या आहेत. दिलेल्या प्रमाणात एकूण 4 माणसांना सूप पुरेल. कुकरच्या 3 शिट्ट्या होऊन प्रेशर रिलीज झालेलं आहे. आता आपण कुकर उघडून बघूया. तुम्ही बघू शकता 3 शिट्ट्यांमध्ये मूग मस्त मऊसर शिजलेला आहे. आता शिजलेला मूग आणि त्याचं पाणी मोठ्या गाळणीतून वेगळं गाळून घ्यायचं आहे. मूग शिजवलेलं पाणी फेकून न देता ते आपण नंतर सूपसाठी वापरणार आहोत. आता मूग आणि पाणी रूम टेम्परेचरला थंड करून घ्यायचं आहे. शिजवलेले मूग, आलं, लसूण आणि मिरची थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढायचं आहे. त्यातच शिजवलेल्या मुगाचं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि झाकण लावून गंधासारखी गुळगुळीत पेस्ट वाटून घ्यायची आहे. आणि मुगाची मौसूद पेस्ट वाटून तयार आहे. तयार पेस्ट मूग शिजवलेल्या कुकरमध्ये काढून घेतलेली आहे. यातच घालायचं आहे मुगाचं गाळून घेतलेलं पाणी आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी गाळून घेतलेलं सगळं पाणी वापरलेलं आहे कारण हे पाणी खूप जास्त न्यूट्रिशियस आहे. चला आता याचं सूप करून घेऊया.
सूप करण्यासाठी मंद आचेवर जाडबुडाचा सॉसपॅन ठेवलेला आहे आणि यात घालणार आहे 1 टेबलस्पून तूप. तुम्ही तेल, तूप किंवा बटर यापैकी काहीही एक वापरू शकता. तूप गरम झाल्यावर यात घालायची आहे अर्धा टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग. यानंतर घालायचा आहे सूपचा तयार करून ठेवलेला स्टॉक. तडक्यासोबत सगळा स्टॉक मिक्स करून घेऊया. आता यात घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर. आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असणारं हळदीतलं कुरकुमीन काळ्या मिरीमुळे शरीरात खूप छान ॲब्झॉर्ब होतं. त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेन की कुठल्याही पदार्थात जेव्हा जेव्हा तुम्ही हळद वापराल त्यावेळेस थोडीशी काळी मिरी अवश्य वापरा. सूपला मस्त दणदणीत उकळी आलेली आहे. या स्टेजला घालूया अर्ध्या लिंबाचा रस. 1 मिनिटभर उकळी काढून घालायची आहे ताजी हिरवी कोथिंबीर आणि गरमागरम सूप सर्व करायचं आहे. वरून पुन्हा थोडीशी काळी मिरी पावडर आणि कोथिंबीरीने गार्निश करा आणि एन्जॉय करा हेल्दी टेस्टी मोड आलेल्या मुगाचं सूप. Hello friends, Suhani's Kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अतिशय पौष्टिक असं रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारं पारंपरिक उडदाच्या डाळीचं सूप. पावसाळ्यात किंवा हवा थंड असेल त्यावेळेस गरमागरम उडदाच्या डाळीचं सूप प्यायलं तर सर्दी खोकला होत नाही आणि वाताचा त्राससुद्धा जाणवत नाही. हे सूप प्यायल्यामुळे हाडं आणि स्नायू मजबूत होत असल्यामुळे लहान मुलांसाठी तर हे उत्तम टॉनिक आहे. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. सूप करण्यासाठी एक वाटी भरून सालासकट उडदाची डाळ घेतलेली आहे. ही माझी घरातल्या वापरातली रोजची आमटीची वाटी आहे. या एवढ्याशा डाळीत 5 ते 6 जणांना पोटभरीचं सूप होतं, कारण उडीद डाळ शिजल्यानंतर खूप जास्त फुगते आणि तिपटीने वाढते. बिना सालीची उडीद डाळ वापरली तर त्याचं सूप तितकंसं चविष्ट होत नाही. म्हणूनच पारंपरिक पद्धतीत फार जुन्या काळापासून साल असलेली उडीद डाळ सूपसाठी वापरली जाते. उडीद डाळ मंद आचेवर 5 ते 7 मिनिटं किंवा खमंग सुगंध येईपर्यंत परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने परतून केलेल्या डाळीचं सूप अतिशय खमंग आणि चविष्ट होतं आणि त्याला चिकटपणा राहत नाही. भाजलेली डाळ मी एका डब्यात काढून घेतलेली आहे आणि आता ती 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ शिजवण्यासाठी मी तिप्पट म्हणजेच 3 वाट्या पाणी घातलेलं आहे, कारण ही डाळ शिजायला थोडी जड असते. हा डबा कुकरमध्ये ठेवून डाळीला 4 ते 5 शिट्ट्या काढून शिजवून घ्यायचं आहे. 5 शिट्ट्या होऊन प्रेशर रिलीज झालेलं आहे. आपण झाकण उघडून बघूया. डाळ खूप छान शिजलेली आहे. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. हे पहा, आता मिक्सरच्या भांड्यात घ्यायच्या आहेत 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 1 हिरवी मिरची. तुम्हाला कितपत तिखट आवडत असेल त्यानुसार 1-2 मिरच्या वाढवल्या तरी चालेल. भरपूर कोथिंबीर त्याच्या कोवळ्या देठासह स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अशी कोवळी देठं सूपमध्ये घातली की सूप अतिशय फ्लेवरफुल होतं. 15 ते 20 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. 1 टेबलस्पून ओल्या नारळाचा चव घातलेला आहे. हा ऑप्शनल आहे, पण त्याने सूपला खूप छान फ्लेवर येतो. आपले हे सगळे देशी हर्ब्स अनेक आजारांवर रामबाण इलाज आहेत. सगळ्यात शेवटी यात शिजवून थंड केलेली उडदाची डाळ घालायची आहे आणि लागेल तसं पाणी घालून गंधासारखी गुळगुळीत पेस्ट करून घ्यायची आहे. आणि ही डाळीची मऊसर पेस्ट तयार आहे. आता आपण सूप फोडणीला घालूया. त्यासाठी इथे जाडबुडाच्या कढईत मी 1 टेबलस्पून तूप घातलेलं आहे. इथे तुम्ही बटर किंवा तेल वापरलं तरीही चालेल. तूप गरम झाल्यावर त्यात घालायची आहे अर्धा टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग. मिक्स करून घेऊया. आता घालूया तयार करून ठेवलेली उडीद डाळीची पेस्ट. ही पेस्ट तुपावर 2 मिनिटं परतून घ्यायची आहे. यानंतर सूप तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवं असेल त्या अंदाजाने पाणी घालायचं आहे. मी इथे 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. डाळ पाणी सगळं एकसंध झाल्यानंतर यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा ताजी कुटलेली काळी मिरपूड घालायची आहे आणि सूपला एक दणदणीत उकळी काढायची आहे. 2 ते 3 कोकम घालायचे आहेत आणि सूपला एक कढ काढायचा आहे. कोकमामुळे सूपाला खूप छान आंबटसर चव येते. या स्टेजला कोकमासोबत तुम्ही थोडासा गूळ घातलात तरीही चालेल. आमच्याकडे या सूपमध्ये गूळ घातलेला आवडत नाही म्हणून मी वगळलेला आहे. गरमागरम सूप सर्व्ह करायला तयार आहे. काही भागात याला उडदाचं माडगं म्हणतात तर काही ठिकाणी उडदाचं कढण सुद्धा म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे कमेंट करून मला नक्की सांगा. सूपची चव आणखीन जास्त एनहान्स करण्यासाठी वरून थोडासा लिंबाचा रस पिळा, थोडीशी मिरपूड घाला. आवडत असल्यास वरून थोडंसं बटर, बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालू शकता आणि गरमागरम सूप एन्जॉय करा. सूप करण्यासाठी 2 टेबलस्पून अळीव अर्ध्या तासासाठी पाण्यात भिजत घालायचे आहेत. अळीव चमच्याने पाण्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेतले की त्यात गाठी पडत नाहीत. आज आपण 4 जणांसाठी सूप करणार आहोत. त्यासाठी मी एका कढईत 4 टेबलस्पून बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. मंद आचेवर हे पीठ 7 ते 8 मिनिटं खमंग परतून घ्यायचं आहे. बाजरीचं पीठ नेहमी ताजं दळलेलं असावं. पीठ जर जुनं असेल तर ते फार कडसर लागतं. पीठ भाजून झालेलं आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या पिठात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याची पातळ पेस्ट तयार करायची आहे. ज्या बाउलमध्ये आपण सूप सर्व्ह करणार आहोत त्या बाउलने एक बाउल भरून पाणी पिठात घालायचं आहे. ही अशी फ्लोईंग पेस्ट असायला हवी. एवढ्या वेळेत आपले अळीव सुद्धा छान फुलून आलेले आहेत. अळीव आणि बाजरीचं पीठ दोन्हीही तयार आहे. आता आपण सूप करायला घेऊया. सूप करण्यासाठी जाड बुडाच्या कढईत मंद आचेवर 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यात 1 टीस्पून जिरं चांगलं लाल करून घ्यायचं आहे. जिरं चांगलं फुलल्यावर यात 2 हिरव्या मिरच्या मध्ये स्लिट करून घालायच्या आहेत. लहान मुलं सूप पिणार असतील तर अशा पद्धतीने उभे काप करून घातलेल्या मिरच्या आपल्याला पटकन काढता येतात. 1 मिनिटभर मिरच्या परतून झाल्यानंतर 2 चिमूट हिंग घालून मिक्स करून घ्यायचा आहे. यानंतर 15 ते 20 लसणाच्या पाकळ्यांचे बारीक काप करून चांगले लालसर होईपर्यंत खमंग परतून घ्यायचे आहेत. हे असे एवढे लाल हवेत, यापेक्षा जास्त करपवू नका, नाहीतर सूप सुद्धा करपट लागेल. एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा 2 ते 3 मिनिटं त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मी इथं अगदी साधं सोपं फक्त कांदा लसूण घालून सूप केलेलं आहे, पण तुम्ही यात तुमच्या आवडीप्रमाणे इतरही भाज्या या स्टेजला घालू शकता. जर इतर भाज्या घातल्यात तर त्या सुद्धा 1 मिनिटभर परतून त्यावर झाकण ठेवून 1-2 वाफा काढून त्या शिजवून घ्याव्या लागतील. यानंतर भिजवलेले अळीव घालून 1 मिनिटभर फोडणीत परतून घ्यायचे आहेत. खूप जास्त परतू नका, नाहीतर ते चिकट गिळगिळीत होतील. आता आपण यात 3 बाउल भरून पाणी घालायचं आहे. 1 बाउल भरून पाणी बाजरीच्या पिठात घातलेलं आहे आणि 3 बाउल पाणी फोडणीत घातलेलं आहे. असं एकूण 4 बाउल सूप आपण करत आहोत. बाजरीच्या पिठाची पेस्ट एकदा ढवळून घ्यायची आहे आणि ती सुद्धा लगेचच या पाण्यात घालायची आहे. रंगासाठी पाव टीस्पून हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार गाजर, मटार, स्वीट कॉर्न, फरसबी, फ्लॉवरचे तुरे यातल्या कुठल्याही भाज्या घातल्यात तर सूप अधिक न्यूट्रिशियस होईल आणि रंगीबेरंगी दिसायला सुद्धा आकर्षक दिसेल. आता गॅसची आच मोठी करायची आहे आणि सूपाला पहिली दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे. पहिली उकळी फुटल्यानंतर पुढे 7 ते 8 मिनिटं मध्यम आचेवर सूप उकळून घ्यायचं आहे. 8 मिनिटं उकळल्यानंतर सूप थोडंसं थिक होईल आणि हे असं दिसेल. सगळ्यात शेवटी यात अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे आणि भरपूर ताजी हिरवी कोथिंबीर घालून गरमागरम सूप सर्व्ह करायचं आहे. सांधेदुखी, कंबरदुखी, अशक्तपणा या सगळ्यावर हे सूप रामबाण इलाज आहे. एक बाउल सूप अगदी पोटभरीचं होतं आणि भरपूर एनर्जी मिळते. 2 वर्षाच्या लहान मुलांपासून ते 90च्या आजी आजोबांपर्यंत सगळ्यांसाठी शक्तिवर्धक टॉनिकच आहे असं समजा. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला मोठ्या प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.